पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू तालुक्यातील वालूर येथे आरोग्य केंद्रासमोर अवैध वाळूची वाहतूक करणारे महिंद्रा कंपनीचे ट्रॅक्टर MH 40 L 6148 police पथकाने पकडले असून 15 मे रोजी दुपारी 3:30 वाजता या ट्रॅक्टरच्या चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 3,65,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील वालूर येथे आरोग्य केंद्रासमोर असलेल्या वालूर मानवत रस्त्यावर एक लाल रंगाचे महिंद्रा कंपनीचे ट्रॅक्टर MH 40 L 6148 अवैध वाळू घेऊन जात असताना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ट्रॅक्टर हेड किंमत 3 लाख रुपये, ट्रॉली किंमत 60,000 रुपये आणि एक ब्रास वाळू किंमत 5,000 रुपये असा 3,65,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी तोटेवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 238/2025, कलम 313/2 भारतीय न्याय संहिता अन्वये सहकलम 48(7)(8) अन्वये ट्रॅक्टर चालक कुंदन शिवाजी झाकणे वय 19 वर्ष राहणार डुगरा तालुका सेलू याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गुलाब राठोड पुढील तपास करत आहेत. गटकळ करिअर अकॅडमी 12 मे पासून पोलीस भरती नवीन बॅच सुरू. संपर्क गटकळ अकॅडमी, देवला पुनर्वसन, सातोना road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.